सर्वप्रथम आमच्या फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Happy Ganesh Chaturthi. Hello guys, good morning. We are going to so
एक minute, no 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 no, this is surprise for viewers. So guys, are you excited?
okay okay yes.
Comment down, okay, yes or no. So first of all आम्ही आमचे लुक दाखवतो.
So first of all,
पहिले मी माझा लुक दाखवते तुम्हाला, कशी दिसते मला पण कमेंट करून नक्की सांगा आणि दीदीला पण सांगा, दीदी पण कशी दिसते.
okay
ओके, सो माझा लुक दाखव.
okay. So guys, जी सांगितल्याप्रमाणे आता सरप्राईज राहणार आहे तुमच्यासाठी,
सो आता आम्ही जातो आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत तिकडे जायला आणि तुम्ही पण एक्सायटेड असाल आम्ही कुठे जातोय ते. सो कळेल तुम्हाला, हळूहळू कळेल, आम्ही सांगूच, नक्कीच सांगणार आहोत.
कळेल नक्कीच.
सो आता एक स्वतः सव्वा सात वाजले सकाळचे आणि एकदम मस्त सुंदर असं वातावरण झालंय, एक नंबर. तर आमची इथे बॅग पॅकिंग सुद्धा झालेली आहे, आम्ही रात्रीच करून ठेवलेली आहे.
येस,
सो आता आम्ही मम्मी पप्पा चेक करतायत काय कुठे नळ चालू वगैरे नाही आहे ना, गिझरचं बटन बंद केलंय ना, परत गॅसचं बटन ऑफ केलंय ना. सो हे सगळं चेकिंग करणं इम्पॉर्टंट आहे.
सगळं सगळं होतं ना.
आपण भरपूर थोड्या दिवसासाठी गेलो जरी बाहेर तरी हे सगळं हां तरी हे चेक करणं, येस.
जवळपास जरी गेलो आपण तरी सगळं चेक करूनच बाहेर पडतो.
तर गाईज आम्ही तुम्हाला बोर करणार नाही आहोत, खूप मजाच येणार आहे तुम्हाला ब्लॉगमध्ये. सो ब्लॉग कंटिन्यू करा आणि तुम्हाला असे एकदम भारी भारी व्हिडिओ पाहिजे असतील तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा.
Yes,
ओके, सो लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा.
let's go.
Let's go. So चलो फायनली हम निकल निकले निकल रहे.
निकल रहे हैं.
चलो सो चलो बॅक. My God.
हम्म, चालेल, ठीक.
सो आता आम्ही मिसळपाव नाश्ता वगैरे करायला हॉटेलला उतरतोय खाली.
चल. हो ना,
झोपलेलो ब्लॉग उठलो आम्ही, झोपलेलो, आता उठलो. सो आता जातो, भूक पण लागले खूप. आता नाश्ता वगैरे काहीतरी करतो, मी तुम्हाला दाखवते.
खाली बघ. आता आम्ही चाललेलो आहे.
सो गाईज आम्ही आता चाललेलो आहोत, नाश्ता वगैरे काहीतरी करून घेतो, मिसळपाव किंवा काहीतरी वडापाव. हिला बोलते थांबू गाडी, थांबवा गाडी. पप्पा आलेले आहेत.
काय काय ऑर्डर दिली आपण?
आता राहिला वायरमन.
मसाला डोसा, मिसळ पाव.
खाली.
अजून एक लिंबू टाकू.
सो गाईज, आम्ही इथे मिसळपाव मागवलेला आहे. मस्त यम्मी टेस्टी. मी खाऊन दाखवते एक बाईट आता. कसं आहे? मी पण खाऊन घेते आता पटकन, भूक लागली मला, मग तुमच्याशी बोलते.
त्याच्याबरोबर हे पण घे ना, लिंबू टाकला. हो टाकला. चांगलं आहे ना? छान आहे, मस्त आहे.
लॉंगेस्ट डोसा आहे.
ह्याच्यावर मोठा असतो अजून पूर्ण.
ट्रायंगल वाला राहतो
हम्म.
तो, ट्रायंगल वाला, बीट वाला, बीट वाला वेगळा आणि असा वाला अजून मोठा.
येस.
गाईज, इथे आमचा चहा आलेला आहे. आता आम्ही चहा पितो.
मला नको देऊ.
मला दे, मला थोडीशीच दे. उपवास करतोय आम्ही. जास्त होतो हा उपवास. तर गाईज, आम्ही इथे पोटभर नाश्ता केलेला आहे. आता फोटो वगैरे काढून घेतो. <laughs> बस तू तर मला बसू दे.
दरवाजा खोलो, दरवाजा खोलो, खोलो भाई दरवाजा.
Open this door, open this door. Let's go. Mummy पप्पांना चहा लागतोच, आम्हाला असं काही नाही. आम्ही आम्हाला बिस्किट वगैरे असेल तर मग आम्ही घेतो, नाही तर मग असं चहा प्यायला असं असं स्पेशल नाही घेत.
ठीक आहे, तेवढं. हम्म, नाही आवडत.
पण शूटिंग वगैरे.
सो गाईज, इथे कर्जत रस्त्याला एन डी स्टुडिओ आहे.
चौकच्या तुम्ही पुढे गेलात ना की लगेच त्या रोडला तुम्हाला एन डी स्टुडिओ लागतो. तिथे भरपूर वेगवेगळे पिक्चरचे शूटिंग वगैरे होतं आणि खरंच खूप फिरण्यासारखं, आतमध्ये बघण्यासारखं आहे.
छान आहे. मस्त. हम्म.
तर मी तुम्हाला दाखवते असं फक्त आजूबाजूचा परिसर कसा आहे तो.
चला माझ्या बरोबर.
ओके, मी दाखवते दीदी.
तर तुम्हाला मी आता व्ह्यू दाखव व्ह्यू दाखवूया जरा.
इथे भरपूर भरपूर पिक्चरची शूटिंग वगैरे होतात आणि आतमध्ये असे महाराजे राजे महाराजा यांची शूटिंग वगैरे इथेच होते आणि हे खरंच खूप भारी आहे आतमध्ये.
हम्म व्ह्यू दाखवू चला.
आम्ही त्या काकांना विचारतो काय आतमध्ये. तर आम्ही त्यांना विचारलं तर ते बोलतायत आठ ते अकरा वर्षांना दोनशे तीनशे रुपये तिकीट आहे आणि सिनियर सिटीजन म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना पण तीनशे रुपयेच आहे. हां, आणि अठरा वर्ष नाही अकरा वर्षाचे जे वरती असतील त्यांना पाचशे रुपये तिकीट आहे. तर गाईज आम्ही इथे जेवणाला थांबलेलो आहोत दळवी दरबार नाशिक हायवेला.
काय करू?
सो गाईज आम्ही आता उतरतो. इथे हायवे आहे माझ्या पाठी, तुम्ही पाहू शकता, एकदम भारी सुसाट. पाऊस पडलेला मग अशी. तो पप्पा हाय करा, पप्पा ड्रायव्हिंग करत होते. <laughs> सो आता <laughs> सो पप्पा एकटेच ड्रायव्हिंग करतात, आम्हाला कोणालाच नाही ड्रायव्हिंग.
जाम कंटाळा आला आता.
आता आम्ही जातो, माझ्या पाठी तुम्ही हायवे पाहू शकता. आम्ही इथे राईस प्लेट आणि दीदीला शेजवान राईस ऑर्डर केलेला आहे.
त्यावेळेस ठरवलं होतं पण म्हणलं असू दे, चांगलं आहे ना, नाही करायचं.
दीदी बोलत होते मला शेजवान राईसच पाहिजे, त्यामुळे तिच्यासाठी खास स्पेशल शेजवान राईसच ऑर्डर केलेला आहे.
नाही, आपण एवढं भारी जे जरा जाऊ दे बाबा, आता ते पोरगी आज ना उद्या त्यांच्या घरी जाईल, त्यांचं चांगलं व्यवस्थित संबंध बी जोडतील ना तेवढे, असा बी विचार.
आम्ही मी आणि मम्मी मी आणि मम्मी राईस प्लेट खाऊ आणि तू आणि पप्पा शेजवान राईस खा.
नाही जाऊ दे आता, काय आता आपण बी आता फाट्यावर मारणार आहे आता त्यांचे
ठीक आहे, भरपूर भूक लागली. किती वाजले?
किती आले?
गुण जसे ते. हा कोण प्रताप भाऊ आहे का?
दीड वाजले. मी हे घ्या
चमचा चमचा
हाच स्पून का तुझ्या तुला भेटला का?
हो.
हे घे. वाव, टुटी फ्रुटी आहे.
मी म्हणजे जास्त खाऊ.
नाही, हे पोरच घेतात ते.
तर आता मी इथे खाते.
आपल्याकडे बघा त्या दिवशी फ्रेश होतो ते.
ओके.
हम्म.
हो घे ना मला.
आणि इथे हायवेलाच हॉटेल आहे, एक नंबर आहे. आणि व्हेज थाली एक नंबर होती, राईस प्लेट मस्तच होता आणि शेजवान राईस पण होता मीडियम
येस.
मी दाखवलंच तुम्हाला.
मीडियम. सोयीचं बघा.
ब्राऊन. मला मगाशीच भरवलं.
अजिबात नाही, तू तुझ्या ह्याच्यातला खा.
छान लागलं ना मम्मी ते स्ट्रॉबेरी.
हा, मस्त होतं स्ट्रॉबेरीचं आईस्क्रीम. आता आता आम्ही आमचं खातो चॉकलेट आईस्क्रीम फिनिश करतो.
मला.
सो आता मी तुमच्याशी नंतर बोलते आणि तुम्हाला सांगणार आहे मी कुठे झाली आहे. सो
जराशी लिंक तरी कळालीच असेल ना, पण नाशिकवर आलं म्हटल्यावर.
येस, थोडीशी लिंक तुम्हाला कळाली असेलच, नाशिकच बोलली आहे मी. पण पुढे मी कुठे जाणार आहे मी तुम्हाला सांगतेच, मला पटकन आईस्क्रीम खाऊन द्या.